मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी नोकरी कॉर्नर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मागच मित्रांनो आपण एक सांगितलं होतं की होमगार्डची भरती सुटणार आहे मित्रांनो, की आता मुंबई होमगार्डची भरती सुटलेली, त्याची आपण डिटेल्स पाहू. ते पहा, मुंबई होमगार्ड भरती 2025, मुंबई होमगार्ड भरती परीक्षा नाही थेट निवड आहे का आपण बॅनर बनवला आहे. हे पहा, बृहन्मुंबई होमगार्ड भरती 2025. तर मित्रांनो त्यांचा GR आहे, होमगार्ड संघटना माहिती पत्रक आहे मित्रांनो, की त्या नक्की भरती सुटली, पूर्ण GR आलेला आहे, पण त्याचा स्टार्टिंगचा स्क्रीनशॉट आपण दिलेला आहे, कारण तुम्हाला समजावून मित्रांनो नक्की भरती सुटलेली आहे. तर मित्रांनो पदाचं नाव होमगार्ड, पण त्यांनी आता काही निश्चित पदसंख्या सांगितली नाही, किती पदं आहेत ते आपल्याला अजून सांगितलेले नाहीत. तर आपण ते शैक्षणिक पात्रता पाहू. जे विद्यार्थी मित्रांनो 10वी उत्तीर्ण असतील ते विद्यार्थी या होमगार्ड पदाकरिता अप्लाय करू शकतात. तुमची शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण पाहिजे. त्याचप्रमाणे शारीरिक पात्रता पहा, जर तुम्ही पुरुष असाल तर तुमची उंची 162 सेंटीमीटर पाहिजे व छाती 76 सेंटीमीटर पाहिजे व फुगून तुमची 83 सेंटीमीटर भरली पाहिजे. आणि तुम्हाला 1600 मीटर आणि गोळाफेक हा इव्हेंट आहे मित्रांनो. आणि महिला असाल तर तुमची मित्रांनो उंची, महिलांची उंची 150 सेंटीमीटर पाहिजे. तर हे पहा, आता जर पुरुष असाल तर 1600 मीटरचं टायमिंग कसं आहे पहा, 5 मिनटं 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी 20 गुण भेटतील. आणि महिला असाल तर 800 मीटर 2 मिनटं 50 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी 25 गुण भेटतील मित्रांनो. आणि जर तुम्ही मित्रांनो 7 मिनिटं 30 सेकंदापेक्षा जास्त टायमिंग लावला तर 0 गुण, आणि 4 मिनिटापेक्षा जास्त टाईम जर मुलींनी लावला तर त्यांना पण 0 गुण भेटतील मित्रांनो. धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता किमान 10 गुण मिळवणे आवश्यक राहील मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, जे पुरुष जे मुलं असतील त्यांना 5 मिनिटं 10 सेकंदात जर तुम्ही 1600 मारला तुम्हाला 20 गुण भेटतील, आणि मुलींना 2 मिनिटं 50 सेकंदात जर 800 मीटर मारलं तर 25 गुण भेटतील. तर आता पुरुष गोळाफेक बघा मित्रांनो, 8.50 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त तर 10 गुण आहेत, आणि जर 3.10 मीटरपेक्षा कमी जर गोळा टाकला तर तुम्हाला 0 गुण भेटतील मित्रांनो. हे झालं गोळा फेकचं. तर 8.50 मीटर गोळा तुम्हाला फेकला तर 20 गुण भेटतील, ते 10 गुण भेटतील. तर मित्रांनो आता महिलांचं पहा मित्रांनो, 6 मीटरपेक्षा जास्त गोळा फेकला तर 10 गुण भेटतील, आणि 4 मीटरपेक्षा कमी गोळा फेकला तर तुम्हाला 0 गुण भेटतील. उमेदवाराला जास्तीत जास्त 3 संधी दिल्या जातील. गोळा फेकला मित्रांनो 3 संधी दिल्या जातील व अंतिम अंतर ग्राह्य धरले जाईल. 3पैकी तुमचा जो हाय जाईल तो ग्राह्य धरले जाईल. गोळा जर सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातील मित्रांनो. गोळाफेकमध्ये पात्र होण्याकरिता उमेदवारांना किमान 4 गुण मिळवणे आवश्यक राहतील मित्रांनो. तुम्हाला 4 गुण मिळणं आवश्यक आहे तर तुम्ही गोळाफेकला पात्र आहात, नाही तुम्हाला 0 गुण दिले जातील.
तर मित्रांनो, तांत्रिक अर्हता गुणमध्ये तुम्हाला ॲडिशनल मार्क काय कसे भेटू शकतात पहा. ITI प्रमाणधारक, दुसरा आहे खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेले व्यक्ती, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये प्रावीण्यता प्राप्त, माजी सैनिक डिस्चार्ज कार्ड आवश्यक, NCB प्रमाणपत्र, NCC प्रमाणपत्र, नागरिक संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणातील प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रमाणपत्रधारक, जड वाहन चालक परवाना. यापैकी एक जर तुमच्याकडे यापैकी एक प्रमाणपत्र असेल तर 2 गुण, 2 प्रमाणपत्र असतील तर 3 गुण, 3 प्रमाणपत्र असतील तर 4 गुण आणि 4 प्रमाणपत्र असतील तर 5 गुण भेटतील आणि 5 जर तुमच्याकडं ही प्रमाणपत्र असतील तर 7 गुण भेटतील मित्रांनो. आणि 6 जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असतील तर 8 गुण भेटतील आणि जर पूर्णही साती साती जर प्रमाणपत्र तुमच्याजवळ असतील तर तुम्हाला मित्रांनो 10 गुण भेटतील. तर तांत्रिक प्रमाणपत्र गुण मेरिट लावतेवेळी ग्राह्य धरले जातील आणि तांत्रिक प्रमाणपत्राचे गुण ग्राह्य धरले जाणार नाही त्याची नोंद घ्यावी मित्रांनो. ही नोट दिली त्यांनी. जेव्हा तुमच्याकडे ॲडिशनल जर सर्व्हिस सर्टिफिकेट असतील तुम्हाला एक्स्ट्राचे 10 गुण दिले जातील. तर वयाची अट पहा मित्रांनो, 31 जुलै 2024 रोजी 20 ते 50 वर्ष जे विद्यार्थी वय वर्ष 20 ते अप्लाय करू शकतात आणि 50 वर्षापर्यंत मित्रांनो तुम्ही होमगार्ड पदासाठी फॉर्म भरू शकता. तर नोकरी ठिकाण पहा, नोकरी ठिकाण आहे मित्रांनो मुंबई आणि कोणत्या प्रकारची फी नाही मित्रांनो या परीक्षेला, विनाशुल्क ही परीक्षा आहे. तर महत्त्वाच्या तारखा मित्रांनो फक्त 4 दिवस आलेले आहेत मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करायची शेवटची तारीख मित्रांनो 10 जानेवारी आहे. 4 दिवस आपला व्हिडिओ टाकायला थोडा लेट झाला मित्रांनो, काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे व्हिडिओ लेट टाकायला झाला, त्याबद्दल मी माफी मागतो तुमची. तर मित्रांनो, हे पाहता होमगार्डबद्दलची माहिती बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत मी शेअर केलेली आहे. अजून पण कोणाला काही शंका असतील तर कमेंट नक्की करा, नक्की मी त्याचं उत्तर देईल मित्रांनो. आणि आताच मित्रांनो रेल्वे ग्रुप डीचे आपलं शॉर्ट नोटिफिकेशन आलेलं आहे, पण त्याची अजून पूर्णपणे जाहिरात आली नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की बाबा त्यात 10वी पास प्लस ITI आहे किंवा काही पद 10वी पासचे आहेत, काही पद ITIचे आहे. बऱ्यापैकी त्यात आता थोडा प्रोटेस्ट वगैरे चालला आहे. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की ITIवरच पदं भरली जावीत. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा 10वी पण असावी आणि ITI पण असावा, जेणेकरून सर्व मुलांना संधी भेटेल फॉर्म भरण्याकरिता. तर आता अजून पण मित्रांनो त्याचं शॉर्ट नोटिफिकेशन आले, त्यात ते दिले 10वी किंवा 10वी प्लस ITI असलेले आहे, पण अजून पूर्णपणे काय GR आलेलं नाही मित्रांनो. आणि पदसंख्या मित्रांनो 32,000 पदं आहेत. एकदम डिटेल्स माहिती, कोणत्या पदाला किती रिक्त जागा आहेत, एकदम सगळी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. आता थोड्या दिवसात त्याचा GR येईल मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे रेल्वेच्या भरती कुठली पण केंद्राच्या सुद्धा राज्याच्या सुद्धा सर्व भरतीची अचूक माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना होमगार्ड मध्ये भरती व्हायची ते नक्कीच भरती होऊ शकतात मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपले 700 सबस्क्राईब पूर्ण झाले त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.